बुलढाणा जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त भागांचा दौरा करत केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसान पाहिलं. शेतकऱ्यांना आधार देत तात्काळ पंचनामे करा असे स्पष्ट निर्देश त्यांनी प्रशासनाला दिले. सव्वीस जून रोजी बुलढाणा जिल्ह्यात लोणार आणि मेहकर तालुक्यात ढगफुटी सदृश्य पावसाने थैमान घातले. अनेक भागात शेतात पाणी साचले, माती वाहून गेली आणि पिकाचे प्रचंड नुकसान झाले. शेतकऱ्यांचे दुःख पाहण्यासाठी आणि त्यांना दिलासा देण्यासाठी केंद्रीय आयुष व आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आज प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली. त्यांनी आपल्या दौऱ्याला लोणार तालुक्यातील सुलतानपूर येथून सुरुवात केली आणि नंतर अंजनी, शारा, वेणीगुंधा, अंत्री देशमुख, डोणगाव, गोरेगाव, पांगरखेड, जनुना, शेलगाव देशमुख, विश्वी आणि घाटबोरी या भागातही पाहणी केली. दरम्यान त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांना धीर दिला आणि तुमचं नुकसान भरून निघेल, त्यासाठी मी राज्य सरकारकडे अधिकाधिक मदतीसाठी पाठपुरावा करणार आहे असं आश्वासन दिलं. प्रत्यक्ष पाहणीतून धक्कादायक वास्तव उघड झाल्यानंतर त्यांनी प्रशासनाला तात्काळ पंचनामे करण्याचे स्पष्ट आदेश दिले. शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू होते, परंतु त्यांच्या दुःखात सहभागी झालेला नेता पाहून त्यांना थोडा आधार मिळाला. आता सरकारकडून प्रत्यक्ष मदतीची अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहेत.
उपमुख्यमंत्री सन्माननीय त्या एकनाथराव शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील, या सर्वांपर्यंत त्या देऊन या शेतकऱ्यांना पेरणीसाठी आणि लवकरात लवकर या नुकसानीची मदत कशी मिळेल यासाठी प्रयत्न करू. आणि केंद्र सरकारकडे सुद्धा या एन डी आर एफच्या माध्यमातून या सगळ्यांना मदत कशी देता येईल यासाठी सुद्धा दिल्लीला लोकसभेमध्ये आम्ही आणि पंतप्रधानाकडे त्याचा पाठपुरावा करू.